सकाळची वेळ होती. नवी दिल्लीतल्या साऊथ ब्लॉकमध्ये पंतप्रधान कार्यालयातला फोन खणाणला. मोदीजी तेव्हा IAS अधिकाऱ्यांकडून ब्रीफिंग घेत असावे. महाराष्ट्रात भाजप शिवसेनेचं सरकार स्थापन होऊन आणि मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांना विराजमान होऊन वर्ष देखील उलटले नसावे. देशातल्या एका मोठ्या उद्योगपतीचा फोन असल्याने मोदीजींनी तो फोन जोडण्याचे निर्देश दिले. मोदीजींनी फोन घेतला. जय श्री कृष्ण आनंद जी, बोलिए क्या बात है? जय श्री कृष्ण मोदी जी, मैं आपका ज्यादा समय नहीं लूंगा. मैं बस आपको धन्यवाद कहना चाहता हूं, क्योंकि अब maharashtra बदल रहा है. खरं तर त्याच्या महिन्याभराआधी महिंद्रा अँड महिंद्रा ग्रुपच्या एका महत्त्वाच्या प्रकल्पाची फाईल मुख्यमंत्री कार्यालयात गेली होती. त्याचं काय झालं याची विचारणा आनंदजींनी कंपनीतील संबंधित अधिकाऱ्याकडे केली. त्यावर फाईल मुख्यमंत्री कार्यालयातून पुढे गेलेली आहे. ज्या अर्थी मुख्यमंत्री कार्यालयातून चहा पाण्यासाठी बोलवण्यात आलेलं नाही त्या अर्थी ती फाईल रिजेक्ट झाली असणार असं अधिकाऱ्याने आनंद महिंद्रा यांना सांगितलं. त्यावर काहीच न बोलता ते निघून गेले. मात्र त्याच्या दुसऱ्याच दिवशी तोच अधिकारी धावत धावत आनंदजींच्या केबिनमध्ये गेला आणि त्याने सांगितलं की सर, फाईल मंजूर झालेली आहे. आनंदजींना याचं मोठं आश्चर्य वाटलं, कारण यापूर्वी असा अनुभव त्यांना आलेला नव्हता. कुठल्याही प्रकल्पाची फाईल मुख्यमंत्री कार्यालयात गेली की उखळ पांढरं करून घेतल्याखेरीज ती फाईल मंजूर होत नाही असा त्यांचा पूर्वानुभव. पण यावेळी तसं काहीच घडलं नव्हतं. त्यामुळेच देवेंद्रजींच्या स्वच्छ, पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त कारभाराचं कौतुक करण्यासाठी आनंदजींनी थेट पंतप्रधान narendra modi यांना फोन केला आणि देवेंद्र नामक आपल्या चेल्याच्या कामाची स्तुती ऐकून मोदीजी धन्य झाले. कारण छत्रपतींच्या पराक्रमाने आणि सुशासनाने भरभराट झालेला maharashtra मध्यंतरी काही नेत्यांनी भ्रष्टाचाराचा अड्डा बनवला होता. मात्र देवेंद्रने पुन्हा एकदा महाराष्ट्राला पूर्वपदावर आणण्यास सुरुवात केलेली आहे याची पोच पावती मोदीजींना आनंद महिंद्रा यांच्या फोनने मिळाली. याबद्दल कमेंट करा तुमचे मत आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच Devendra Fadnavis For Maharashtra या आमच्या पेजला लाईक आणि फॉलो करा.